हा व्ह्युअर्स, कशा आहात? हे बघा, आता आपण मुगाची डाळ बनवूया. ही डाळ आहे आणि मी शिजवून घेतलेली आहे. याला पूर्ण अशी मॅश करून घ्यायची आहे आपल्याला. रवीने किंवा चमच्याने अशा प्रकारे मॅश करून घ्यायची आपल्याला डाळ. त्यात पाणी वाढवून घ्यायचं आहे आपल्याला, जेवढं हवं तेवढं. हळद टाकून घ्यायची आहे, मीठ टाकून घेऊया. आता इथे आपण डाळ मॅश करून घेतलेली आहे आणि त्याच्यात आपण हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पळीने सुद्धा तेल गरम करून त्यात जिरा मोहरी आणि लसूण टाकून फोडणी देऊ शकता. मोहरी टाकून घ्यायची आहे. तर हे एका साईडला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरा मोहरी आपली चांगली तडतडली आहे. हिंग टाकून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या लाल मिरच्या टाकून घ्यायच्या. आता लसूण टाकून घेऊया. आता हे टोमॅटो. आपली फोडणी मस्त तयार झाली आहे. डाळ आपण त्यावर टाकून घेऊया. डाळीला मस्त उकळी चाललेली आहे. आता आपण ही चिरलेली कोथिंबीर थोडी टाकून घेऊ. हा थोडा बारदारी मसाला टाकूया. तर बघा व्ह्युअर्स, आपली डाळ मस्त तयार झालेली आहे. अशी तुम्ही घरी करून बघा. ही मुगाची फोडणीची डाळ म्हणतात त्याला. तर अशी डाळ तुम्ही घरी करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.